सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेटसह गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने कर्मचारी हिताचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यासंबंधीचे पत्र सुद्धा निर्गमित करण्यात आले आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या म्हणजे एन पी एस लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना म्हणजेच आर एन पी एस मध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प देण्याच्या सूचना या संदर्भातील शासन निर्णयाद्वारे देण्यात आल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ ही देण्यात येत आहे. आणि ही मुदतवाढ मिळविण्यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने वारंवार मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्यामुळेच ही वाढ आता मिळालेली आहे आणि या कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शनसाठीची लढाई ही अविरत चालू असणार आहे. धन्यवाद.